उद्धव ठाकरे सध्या रायगडच्या दौऱ्यावर आहेत. दरम्यान भास्कर जाधव यांनी माणगावमध्ये बोलताना शिंदे गटावर जोरदार टीका केली आहे. गद्दार आमदार शिवसेना सोडून पळून गेले. त्यांच्या पळण्याचं अजून एकही धड कारण नाही. नाशिकमध्ये उद्धव ठाकरे बये दार उघड असे म्हणाले होते. असेच मीही आज म्हणतोय, बये दार उघड आणि या गद्दारांचा कडेलोट कर, असा हल्लाबोल भास्कर जाधव यांनी शिंदे गटावर केला आहे. रामदास कदमांवर निशाणा. अजित पवार निधी देत नाही म्हणून गद्दार सोडून गेले. येडा तो बोबल्या नुसता रडारड्या, नुसतं रडायचं नाटक करायचा, बाम लाव्या, अशा शब्दांत भास्कर जाधव यांनी शिवसेना नेते रामदास कदम यांचे नाव न घेता निशाणा साधला. भास्कर जाधव म्हणाले, आपल्या पक्षाचे चाळीस आमदार गद्दारी करून पळून गेले. चाळीस मध्ये आपल्या रायगडमधील तीन गद्दार आमदार आहेत. तुम्हाला सर्वांना उद्धव ठाकरेंना कौल द्यायचा आहे. ही छत्रपती यांची गादी आहे. महाराजांचं आजोळ हे विदर्भात होतं, तर महाराजांचा जन्म पश्चिम महाराष्ट्रात झाला. महाराजांनी गादी तयार कुठं केली, तर रायगडमध्ये. महाराजांनी विश्वासाने माझ्या कोकणाच्या खांद्यावर मान ठेवलेली आहे.